नमस्कार. आरोग्य विभागांतर्गत गट क अंतर्गत ज्या विविध परीक्षा झाल्या तर यांच्या निवड याद्या प्रत्येक पदानुसार पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर ह्या याद्या एका पदास तीन उमेदवार, तर अशाप्रमाणे या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर उदाहरणार्थ पाहू शकता की येथे ठाणे जिल्ह्यांतर्गत टेलर या पदाकरता तीन जागा आहेत, तर प्रत्येक कॅटेगरीनुसार एका जागेस तीन उमेदवार अशा प्रकारे नऊ उमेदवारांना बोलावण्यात येणार आहे. तर लक्षात घ्या, या एकाच तीन प्रमाणे ज्या मेरिट लिस्ट म्हणजे पाहू शकता की निवड यादी म्हणजे तिथे प्रोव्हिजनल सिलेक्ट लिस्ट अशी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या प्रोव्हिजनल सिलेक्ट लिस्टमध्ये सिलेक्शन लिस्टमध्ये ज्यांचं नाव आहे अशाच उमेदवारांना सर्वप्रथम डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल आणि त्यानंतर लक्षात घ्या की या तीन उमेदवारांपैकी एका उमेदवाराची पदनिश्चिती होणार आहे. जर येथे काही उमेदवारांची अपात्रता सिद्ध झाली तर येथे कॉमन मेरिट लिस्टमध्ये गुणानुक्रमे प्रत्येक कॅटेगरीनुसार उमेदवारांना संधी मिळेल. आणि लक्षात घ्या की यासाठी इलिजिबल होण्यासाठी ज्यांचं पंचेचाळीस टक्केपेक्षा अधिक गुण आहे, दोनशेपैकी नव्वद गुण असतील त्यांचाच विचार मेरिटनुसार नंतर प्रतीक्षा आणि निवड यादीमध्ये होईल. परंतु सध्या फक्त अंतिम निवड यादी जी प्रसिद्ध करण्यात आली आहे तर याच उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल. कॉमन मेरिट लिस्टमधील उमेदवारांना बोलवण्यात येणार नाही. आणि लक्षात घ्या, सध्या पोर्टलवरती गट क चाच निकाल लागलेला आहे, तर ड चा जो निकाल आहे तो आज रात्री येणे अपेक्षित आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार जर आज अपलोड झाला नाही तर एक आठवडा पुढे हा निकाल जाण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात जी जी वेळोवेळी माहिती मिळेल ती आपल्या चॅनलवरती अपलोड केली जाईल. तर अशा प्रकारे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.